हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Debt. डेटचा मराठीत अर्थ ऋण, कर्ज, ऋणबद्धता किंवा कर्जबाजारीपणा होत आहे. डेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, They created a budget to manage their debt. दुसरा वाक्य आहे, I owe a debt for the new car. तिसरा वाक्य आहे, She needs cash to settle her small debt. चौथा वाक्य आहे, The country's debt is growing rapidly. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.